नमस्कार, सुप्रभात. आज सकाळी मॉर्निंग वॉकला गेलो होतो, तेव्हा गेट उघडताना असा थोडा तिरका झालो, तर आमच्या गेटच्या बाजूला एक वारूळ आहे, तर त्या वारुळावरती मला अळंबी दिसली. अंजू तेव्हा उठली नव्हती, सो मी म्हटलं ती उठल्यावर तिला दाखवाय, म्हणून मी काय तेव्हा काढली नाहीत, जाऊन आलो. आणि घरी आलो तर अंजू हे गोळा करत होती इकडे नारळ. तर म्हटलं नारळ गोळा करून झाले की तिला दाखवूया काय आहे ते. मॅडम नारळ गोळा करतायत आणि तिच्याकडे एक छोटा कॅमेरा होता, 7, 8, 8, 10 वर्षापूर्वी घेतलेला. तर तो मॅडम थोड्या पक्षीप्रेमी आहेत, तर म्हणाला की जरा नारळ गोळा करता काय दिसलं पक्षी वगैरे तर फोटो काढायला, म्हणून तिने कॅमेरा आणला होता. चालू आहे का?
एवढे नारळ दिसल्यावर मी ओपनच केला नाही तो. हवा एक नारळ मोठा आहे.
तुला एक गंमत दाखवू का?
काय ते?
सकाळी गेलो होतो ना चालायला,
हा,
तेव्हा मला काहीतरी दिसलंय गेटकडे.
आपल्या
हां, तर मी सांगणार नाहीये काय आहे ते, तू जाऊन बघ तिथे, दाखवतो तुला.
पागलं पागलं
नाही सांगणार नाही आता तुला, तू जाऊन बघायचं आहेस.
2 मिनिटं, दोन नारळ आहेत.
हां, पटकन डास चावतायत. हा बघ इथे काय.
हे बघ इथे 4 आहेत. मला नाही उचलत आहेत.
असू दे, ठेव, मी उचलतो.
चल,
तुला दाखवतो काहीतरी, ये. इकडून जाय.
ते चिखल आहे तिथून.
बरं, इकडून चल.
आपण लावलेली सुरणाची झाडं बघ ना जगली आहेत मस्त.
हो, त्या दिवशी सुरणाची झाडं लावली होती, मुळं लावली होती, कंदमुळं, ती मस्त झाली आहेत. तर पावसाने ना याचं हे गेलंय, भर गेली आहे, थोडी भर घातली पाहिजे, ती पडायला लागले खाली बघ.
3 दिवस कसला पाऊस पडला आहे.
भरपूरच पाऊस पडला.
घालूया भर त्याला जरा उद्या परवा.
आपण आता पोचत आलोय आपल्या डेस्टिनेशनकडे, तर दाखवतो ये. तू पहिल्यांदाच बघितलं असशील, गेस कर काय असेल.
म्हणजे काय आहे, मी पहिल्यांदाच बघितलं म्हणजे.
म्हणजे तू असं बघितलं नसशील असं आपल्या परड्यात वगैरे आलेलं.
ते बघ काय, ते बघ काय.
काय आहे? अळंबी.
येस.
पहिल्यांदाच बघितली मी. पण ही खायचीच आहेत ना?
अरे हा, खायची आहे, चांगली आहेत ती.
कसं कळतं?
खायची असतात ना त्यांना असं वरती काळा डाग वगैरे नसतो. दाखव तुला, चल पुढे. हे आहेत ना, पूर्ण पांढरे आहेत बघ, त्यांना हे नाहीये. पावसाने कशी पांढरी झाली आहेत बघ ना.
काढू?
काढ. एक काम कर, असं अलगद धरून अशी वरती उचल, मी येणार भसभसून ते.
हा, मी व्हिडिओ मध्ये बघितलं होतं कशी काढतात ती.
हां, ओके.
हे सगळंच असतं खायचं.
हां, तेवढं लांब असं ते तुला वरती कमी दिसतं ते, जमिनीत खूप असतं खाली आतमध्ये. वरती येतं त्याच्या जवळजवळ डबल जमिनीत असतं खाली ते.
माझा कॅमेरा पकड.
किती आहेत कळे? हा तो फुलत आला तो बघ, पण ठीक आहे,
होय रे, आपल्या पुरती.
एकदम फुललेला असेल तर नाही खात. किती स्मूथ येतात ना.
वाळवी बघ किती आहे. शी,
त्याला काय होत, धुवून घेतलं की झालं.
ते तर झालं.
तुटून आलं. किती आहेत बघू, मोज बघू किती आहेत.
4 4 8 4 12 आणि 3 17 आहेत. 12 आणि 3 15 आहेत.
15 कळे मिळाले आहेत आम्हाला, दोघांपुरती भाजी होणार, बस झाली.
येस.
फर्स्ट टाइम कसं वाटलं?
हारी आपण विकत आणून खातो पण
ती वेगळी बटन मशरूम, ही थोडी ना हे होतात, त्याला कोकम वगैरे याला बऱ्यापैकी घालावं लागतं, पण टेस्ट छान लागते मटणासारखी. हा टाचवले हो, म्हणजे आवडतं.
मटणासारखी लागते.
तू पहिल्यांदाच खाल्ली खात असशील नाही?
ओके. हा, हे मी नाही खाल्लेलं कधी.
मी खाल्लेत बऱ्याचदा. डिगसला असताना आजोबा आणायचे, मामा कधीतरी आणायचे.
हा.
अशा प्रकारे आम्हाला अंडी मिळाली आहेत आज. शनिवार आमचा वाया नाही जाणार आज.
<laughs>
हे अळंबी अशी उघड्यावरती असतात तो आणि त्याच्यावरती माती पण खूप लागलेली असते, म्हणून ती धुवून घ्यायची आहे आधी. व्यवस्थित धुवा 2-3 वेळा चांगली.
हां
हां, तशी जास्त जोर लावू नको, ती एकदम हे असतात,
डेलिकेट असतात ना.
हां पटकन हे होणार. जरा एक लेअर लागते ना थोडीशी अशी बुळबुळीत तेलकट वगैरे अशी.
आव.
ते 2-3 दिवस बऱ्यापैकी पाऊस आहे. अजून एकदा धु.
मी काय म्हणते, 2 मिनिटं, 2-3 मिनिटं पाण्यात राहू देत,
हां बरं,
कारण अशी चोळून ना ते हे होतंय, तुटतात.
म्हणजे फुगून खूप होतील काय? <laughs>
<laughs> मी ठेवते इथे.
ठेव. हे बघा एवढे कळी मिळाले आज आम्हाला. आता अंजू मस्त त्याची भाजी बनवणार आहे आणि त्याची पूर्ण रेसिपी सांगणार आहे तुम्हाला कसं बनवायचं, काय करायचं ते.
आलं. मी पण ह्या अशाची पहिल्यांदा करते आणि हात लावल्यावर कळतंय की ती भेंडी कशी असते तशी जराशी बुळबुळीतपणा आहे त्याला, म्हणजे हे, त्यामुळे आंबट काहीतरी बऱ्यापैकी घालायला लागेल असं वाटतंय.
कोकम कागळ.
हां, कोकम किंवा आगळ घालूया. बाकी आपली नेहमी करतो तसं हे कांदा, लसूण, आलं भाजून घ्यायचं आणि यावेळी ओलं खोबरं न घालता सुकं खोबरं घालणार आहे.
मॅडमची एक्साइटमेंट वाढली आहे कारण मशरूम खूप आवडतात, पण आपण जे विकत बाजारात मिळतात बटन मशरूम ती वाली, ही वाली ती फर्स्ट टाईम खाते, खाणार आहे.
आणि तुझ्याकडनं अशी हे ऐकली आहे ना त्याची, वाव लागतात, मस्त लागतात.
हां, मी तिला सांगितलं होतं बाजारात जी मिळतात बटन मशरूम त्याच्यापेक्षा ही खूप छान लागतात. सो तिला बघायचं आहे अजून किती छान लागतात ती.
आता ही रेग्युलर आपण टीवाली चिरतो तशीच चिरतात ना?
हो तशीच चिरतात. हां अशी चिरून घे.
आणि हे ह्याचे दोन करू?
त्याचे चार कर.
चार?
चार म्हणजे असे, हां तसे.
आता हे झालेत चिरून. आता वाटण करून घेऊया आणि मग टाकूया भाजी फोडणीला. कढई तापली नाही अजून. आणि आमच्याकडे ती खारुताई येते ना, तिच्यासाठी हे ठेवलेलं आहे सगळं.
आम्ही जेव्हा दुपारचं तिकडे त्या बाजूला बसलो असतो दुसऱ्या रूममध्ये, ते हळूच येऊन ती सगळं खाऊन जाते.
पण आता काल पूर्ण दिवस झाला ते खोबरं तिच्यासाठी काढून ठेवलं आहे, पण तिने ते खाल्लेलं नाही. आणि हे खोबरं जरासं खराब झालेलं ते इथे होतं, ते खोबरं तिने इकडे येऊन खाल्लं. अशी ती डॅम्बीस आहे खारुताई. ओके, तेल तापलं, सॉरी कढई तापली.
तेच म्हटलं, तेल पण तापलं असणार ना आता टाकलंस म्हणजे.
हो, आणि खोबरेल तेल लवकर तापतं.
हां, लाकडी गाण्यावरचं आलं लसूण टाकून घेतलंय.
हां, आलं लसूण टाकलं आणि आता खूप कांदा टाकूया. खोबरेल तेल तापल्याचा वास बघ किती मस्त आला.
मृदगंध येतो तसं तेलगंध आला काय?
<laughs> चांगला होता. <laughs> कांदा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. जेवढा जास्त भाजला जाणार तेवढी चव छान येते. कांदा झालाय आता मस्त. आता सुकं खोबरं घालते, मी भाजून ठेवलेलं, तर मी आत्ता जास्त भाजायला नकोय.
खोबरं पण झालं आता भाजून, तर आपण हे काढून घेऊया. आता ते वाटण गार होईपर्यंत आपण ही मशरूम फोडणीला टाकूया. मोहरी, मोहरी आता तडतडली आहे. आता त्याच्यात कढीपत्ता, थोडीशी हळद, आणि आता हे मशरूम टाकते. आता हे जरा परतून घेतलेत. जरासं मीठ टाकूया. मीठ टाकलं जरासं. आता पाणी टाकून घेऊया, म्हणजे शिजेल. आणि 2-3 सोलं टाकली कोकम.
ते झाकण ठेवूया, तोपर्यंत अळंबी शिजतील. आणि आता मिक्सर लावून घेते. शिजलं का बघूया.
हो.
हे झालंय.
खाऊन बघ.
असं जरासं चिवट लागतं का?
थोडंसं शिजू देते जरा अजून. झाकण ठेवून.
येस, आता शिजलेत.
आता वाटण घाल.
आणि गरम मसाला घालू ना?
गरम मसाला पण घाल थोडा, गरम मसाला घालायचा थोडा.
मी असा खूप नाही घालत, जरासा घालते. मग बघूया आपण चव, नाही तर उग्र वास झाला तर खूप हे होईल.
पहिल्यांदाच करतेस ना?
येस, म्हणजे गरम हा मसाला पहिल्यांदा घातला.
भांडं काय गरंगवलंस ते?
अरे मी वर त्या ह्याच्यावर हात ठेवला आणि सगळं उडालं बाहेर.
ठीक आहे.
भूक लागली आहे ना.
भूक लागली म्हणजे 10 वाजता जेवायची सवय आहे. आता वाजलेत 1.
असं आयत्या वेळी काय झालं की प्रॉब्लेम होतो.
हां, आता सकाळी दिसली.
नाही नाही, झालं ते चांगलं.
<laughs>
<laughs> पण
हां,
आधी लक्षात आलं असतं तर 9 वाजता काहीतरी नाश्ता केला असता ना आपण. हे
कोथिंबीर घालणार का त्याच्यात? आहे आपल्याकडे? नाही ना, सुकली याची नको.
बघितली पाहिजे, माझ्या पण लक्षात नाही. नको.
मसाला,
आता
मसाला घाल.
हा पंडूरचा सह्याद्री मसाला.
सह्याद्री मसाले. हां, आम्ही पंदूरवरनं सह्याद्री मसालेवाल्यांकडनं मसाला घेतला होता. उसळीसाठी, मशरूमसाठी, नॉनव्हेजसाठी वगैरे सगळ्यासाठी एकच बनवलं त्यांनी. खूप छान मसाला आहे, तुम्ही कधी ट्राय करू शकता.
आता उकळी येऊ देत छान. हे उकळी येईपर्यंत मी भाकऱ्या करते.
येस, कर भाकऱ्या. मस्त भाकरी आणि मशरूम खाऊया. तुम्ही पण या खायला सगळेजण. अळंबी शिजून तयार झाली आहेत आणि भाकरीसुद्धा तयार झाल्यात.
येस.
आणि मस्त गरमागरम भाकरी, तांदूळ ज्वारी मिश्रित.
हां, तांदूळ आणि ज्वारीची.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.